कारभारीन झाली बानू धनगरीन.
पण डान्स कसा झाला पाहिजे? हा? नग फोटो काढायचा आहे. पहाटे पहाटे 4 वाजता बसा. बघा, आमच्या त्या भैयाने बक्षीस आणलंय, त्याच्यामध्ये चिठ्ठी तेवढी वाचा. स्वराज्य, किती सुंदर नाव आहे स्वराज्य. स्वराज्याची स्थापना करण्यासाठी 12 बलुतदार, 18 पगड जाती राजा शिव छत्रपतीने हाती धरून एक एक मावळा तयार करून स्वराज्याची स्थापना केलेली होती. बरोबर आहे का नाही? त्याचं नाव आहे स्वराज आणि तोंडात आहे चिंगम. त्याचा अपमान, नावाचा बी अपमान. मग स्वराज म्हटल्यानंतर तसं राहिलं पाहिजे, ही विनंती आहे. आणि स्वराज नुसता स्वराज नाही, स्वराज्याच्या पाठीमागे 855 नंबर आहे, तो बी ट्रॅक्टर लवर आहे. 100 रुपयाचं बक्षीस आहे मनाबरोबर. श्री मल्हारी मार्तंड खंडेरायाचं बानुबाई सोबत लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर तुमच्यासारखे भक्त म्हणत आहे, हे सांगत आहेत गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, असा कसा हा देव वेडा झाला, पहा कसी नवला, शिवावतारी तुझी पार्वती, आरतीच ही बानू आहा! येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. अधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी व्हायला अर्धांगीन, खंडोबाची कारभारीन. बघा, हिंदी मराठी लोकगीत सांगू नये ही विनंती बर का. खंडोबाची कारभारीन, कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
हे! अरे! महाराजांच्या जाऊन चंदनापुराला पाहतोया बानूच्या घराला,
पाहतुया बानूच्या घराला, पाहतुया बानूच्या घराला,
भुरळ पडली वेडा झाला, देव भुलून कसा गेला.
देव भुलून कसा गेला, देव भुलून कसा गेला.
वारजांच्या होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन. खंडोबाची कारभारीन, कारभारीन, कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
वा!
वारा सांभळ्या. हो हो, बानूला ठेवून मनात, बानूला ठेवून मनात, बानूला ठेवून मनात, जागून या दिन रात.
जागून या दिन रात, जागून या दिन रात.
हो राहून राहून बारीक राहून साऱ्या धनगरात, राहून साऱ्या धनगरात, खातूया ताकामध्ये भात.
खातुया ताकामध्ये भात, खातुया ताकामध्ये भात.
ध्यास होता मनी दिला वचनाचा गुंतुनी, म्हणे होतो मी तुझा धनी, जाणार तरी शिकून खंडोबाची कारभारीन, कारभारीन,
आहा.
कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन
ओहो
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन
ओहो, रतनचीवाला
झाली बानू धनगरीन.
अगं बाई ग, जोडा शंभू पार्वतीचा, ठेवा पूर्व पुण्याईचा,
हेवा पूर्व पुण्याईचा, हेवा पूर्व पुण्याईचा,
योग जीवाशी शिवाचा, देव खंडोबा नावाचा.
देव खंडोबा नावाचा, देव खंडोबा नावाचा.
तोच दिनात त्याने धावली जगिरीत, तिथं आली कलियुगात, सांगे सारवला चंदन, खंडोबाची कारभारीन, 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 कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन
दहाजा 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 दहाजा.
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
देवाधी कशी हरली त्याची माती, एक मनात इच्छा होती, कधी होईल होईल, कधी होईल, कधी होईल थांगीन खंडोबाची कारभारीन, कारभारीन, कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू.
आहा झाली बानू धनगरीन.